नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या अतिशय महत्त्वाच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज आपण गुरुपौर्णिमाविषयी स्वामींची अतिशय उच्च कोटीची सेवा कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. ही सेवा करण्याची संधी अजिबात चुकवू नका. गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी महाराजांची अतिशय आवडती व प्रभावी सेवा कोणती, ही सेवा कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. बघा मंडळी, प्रत्यक्षात दत्त महाराजांना 24 गुरु होते. 24 गुरु दत्त महाराजांनी केले होते. आपल्या आयुष्यात आपण सुद्धा निदान एक तरी गुरु केला पाहिजे. तसे तर आपल्या आयुष्यात 2 गुरु हे असतातच, तिसरे गुरुसुद्धा प्रत्येकाने हे केलेच पाहिजे. तर बघा, आपल्या आयुष्यात 3 गुरु असतात. सर्वात पहिला गुरु आपली आई, त्यानंतर दुसरा गुरु आपले शालेय गुरु. आपण जेव्हा शाळेत जातो आपल्या शिक्षणाचा मार्ग दाखवतात ते दुसरे गुरु, आणि तिसरे गुरु आपले आध्यात्मिक गुरु म्हणजे आपल्या सर्वांच्या हृदयात विराजमान असलेले परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. आपण आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्या गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. गुरुपौर्णिमा आपल्या सर्व स्वामी सेवेकऱ्यांसाठी, स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी एक मांदियाळीच आहे. आपल्या सर्वांच्याच आयुष्यात गुरुचं स्थान अतिशय महत्त्वाचं आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त 21 दिवसांची स्वामी महाराजांची सेवा कशी करायची ती माहिती आता आपण बघू. ही सेवा 11 दिवसांची सुद्धा करता येते. 10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमा आहे. वारसुद्धा गुरुवार आहे. हा किती सुंदर योगायोग आहे बघा. गुरुवारीच गुरुपौर्णिमा आलेली आहे. या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला 21 दिवसांची सेवा करायची आहे. तर ही सेवा आपल्याला 20 जूनला सुरू करायची आहे. 20 जून ते 10 जुलै या कालावधीत ही सेवा जी आहे ती करायची आहे. तर आता काय सेवा करायची ते आपण आता बघू. तर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं आहे. हा ग्रंथ अतिशय वाचायला साधा आणि सोपा आहे, पण तितकाच पॉवरफुलसुद्धा आहे. म्हणजेच काय, हा ग्रंथ अतिशय प्रभावी आणि दिव्य आहे.
या ग्रंथाच्या पारायणाने सेवेकरांचे, स्वामी भक्तांचे असंख्य प्रश्न सुटलेले आहे, असंख्य अडचणी सुटलेल्या आहेत, अशक्य गोष्टीसुद्धा शक्य झालेल्या आहेत. तर या दिव्य स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं आहे. हे पारायण करण्यासाठी हा जो ग्रंथ आहे तो तुम्हाला श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात सहज मिळून जाईल. स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ प्रत्येक सेवेकराकडे असतोच, पण ज्यांच्याकडे नाही त्यांनी तो नवीन घ्यावा. हा ग्रंथ दिंडोरी प्रणित सेवा केंद्रानुसार असेल तरी चालेल किंवा अक्कलकोटला घेतलेला ग्रंथ असेल तरीसुद्धा चालेल. कारण बऱ्याच ताईंना आणि दादांना प्रश्न पडलेला असतो की ग्रंथ कोणता असावा. काही म्हणतात आम्ही अक्कलकोटला गेलो होतो तिथून ग्रंथ आणलेला आहे. त्यामुळे तुम्हाला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर आता मिळालं असेल. तर आता पारायण कसं करायचं ते आता आपण बघू. सेवा सुरू करताना पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी जोडलो जातो आणि मग आपली सेवा ही पूर्णत्वास जाते, ही सेवा पूर्ण होते. संकल्प करताना स्वामी महाराजांना सांगा की ही सर्व सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या, बाकी काही मागण्याची गरज नाही. सेवा केली की मेवा हा मिळतोच, त्यामुळे बाकी क्षुल्लक गोष्टी स्वामींकडे मागू नका. स्वामी आपली आई आहे. आईला कळते आपल्या लेकराला काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. स्वामी आपल्याला देत असतात. त्यामुळे सेवा ही निस्वार्थी सेवा असावी. सेवा करताना 12 ते 12:30 या वेळेत सेवा करू नका, कारण ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे. त्यामुळे या वेळेत सेवा करू नका. बाकी तुम्ही कधीही सेवा करा. सकाळी सेवा करा, दुपारी सेवा करा, संध्याकाळी सेवा करा. दिवसभर नाही वेळ मिळाला तर रात्रीसुद्धा ही सेवा करू शकता, काहीही हरकत नाही. संकल्प झाल्यानंतर आता पारायण कसं करायचं ते आता आपण बघू. रोज एक वेळा हा ग्रंथ वाचायचा म्हणजे एक पारायण झालं. या ग्रंथात 1 ते 21 अध्याय आहेत. 1 ते 21 अध्याय वाचले म्हणजे एक पारायण पूर्ण झालं. असं 21 दिवस पारायण केलं की 21 पारायण पूर्ण होतात. आता या पारायणाबरोबर 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. त्याचबरोबर 21 वेळा तारक मंत्राचं सुद्धा वाचन करायचं आहे. थोडक्यात रोज एक वेळा स्वामीचरित्र सारामृताचं वाचन करायचं, 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा, 11 वेळा तारक मंत्र. ही सेवा 21 दिवस न चुकता करायची आहे. ही सेवा 21 दिवसांची सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आता ही सर्व सेवा केली तर अतिशय उत्तम, परंतु प्रत्येकालाच इतका वेळ असतो असं नाही. काहींची नोकरी असते, काहींची छोटी बाळं असतात, काहींची इच्छा असूनसुद्धा इतका वेळ मिळत नाही, कारण स्वामीचरित्र वाचायला 1 ते 1.5 तास इतका वेळ लागतो. पुन्हा 11 माळी तारक मंत्र यालासुद्धा बराच वेळ लागतो.
त्यामुळे ही सेवा ज्यांना शक्य नाही त्यांनी फक्त स्वामीचरित्र सारामृत वाचलं तरी चालेल आणि दिवसभर स्वामींचा जपसुद्धा केला तरीसुद्धा चालेल. जसं जमेल, जसं शक्य होईल तशी ही स्वामी सेवा करायची आहे. आता ही सेवा करण्यासाठी वेगळी पूजा किंवा वेगळी मांडणी करण्याची गरज नाही किंवा ग्रंथ एकाच जागेवर ठेवण्याची सुद्धा गरज नाही. देवघरात किंवा स्वामींचं अधिष्ठान तुमच्या घरात जिथे आहे तिथे बसून हा ग्रंथ तुम्ही वाचू शकता. फक्त हा ग्रंथ हातात घेऊन वाचू नका. आपण कोणतीही पूजा करताना जसं स्वतःला बसण्यासाठी आसन घेतो तसंच ग्रंथाला सुद्धा आसन घ्यायचं. वाचन झाल्यानंतर पुन्हा हा ग्रंथ जिथं तुमची ठेवण्याची जागा आहे तिथे हा ग्रंथ पुन्हा ठेवून द्या. सेवा करत असताना मनात कोणतीही शंका कुशंका आणू नका. असं केलं तर चालेल का, तसं केलं तर चालेल का, असं काहीही मनात आणू नका. शेवटी पुन्हा श्रद्धेने आणि मनापासून सेवा करणे हे महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं, या काळात परान्न घेऊ नका. परान्न वर्ज्य करायचं आहे. जर तुम्ही नोकरीच्या निमित्ताने बाहेर राहत असाल किंवा हॉस्टेलला राहत असाल तर अशा वेळी कसं करावं, तर तुम्ही ज्यावेळी बाहेर स्वखर्चाने अन्न खाता तेव्हा ते अन्न परान्न राहत नाही, त्यामुळे तुम्ही ते अन्न खाऊ शकता. पण तुम्ही केंद्रात किंवा मठात किंवा घरी पारायण चालू केलेलं आहे अशा वेळी शेजारी किंवा नातेवाईकांकडे पाणी किंवा जेवण घ्यायचं नाही. हा नियम तुम्हाला पाळावाच लागेल. आपण जेव्हा केंद्रात ही सेवा करतो तेव्हा ती सेवा अतिशय उच्च कोटीची अशी सेवा असते. केंद्रामध्ये एकाच वेळी बरेच सेवेकरी हे सामुदायिक पारायण करतात, त्यामुळे आपलेसुद्धा तितकीच पारायणं होऊन जातात. पण आता सर्वांना शक्य होत नाही, त्यामुळं ज्यांना केंद्रात जाऊन पारायण करणं जमत नसेल त्यांनी घरीच करावं. आता ही सेवा 10 जुलैपर्यंत काही कारणास्तव पूर्ण नाही झाली, 2-3 दिवस बाहेरगावी जावं लागलं तर 10 जुलैनंतर सुद्धा ही सेवा पूर्ण करू शकता. काही वेळेला अचानक अशा अडचणी येतात की आपल्याला जावंच लागतं, त्यामुळे राहिलेली सेवा नंतर केली तरी चालते. आता या सेवेचं उद्यापन करावं लागतं, या माहितीचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्याशी शेअर करेल. तर आता सांगितल्याप्रमाणे महाराजांच्या सेवेला सुरुवात करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी लवकर उठून रोजची कामं वगैरे आवरून सकाळी लवकर देवपूजा करून घ्या. देवपूजा झाल्यानंतर संकल्प करून घ्या. संकल्प केल्यानंतर तुमच्या देवाऱ्यामध्ये महाराजांची सुद्धा पूजा झालेली आहे, त्यामुळे महाराजांना मुजरा करून लगेचच सेवेला सुरुवात करा. सांगितल्याप्रमाणे 21 दिवस स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करा किंवा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा 11 माळी जप करा किंवा तारक मंत्र 11 वेळा पठण करा. यापैकी कोणतीही सेवा केली तरी चालेल. ज्यांना वेळ आहे त्यांनी तिन्ही सेवा केल्या तर अतिउत्तम.
तारक मंत्राचं पठण करताना एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. त्या ग्लासवरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आणि ते पाणी जे आहे ते घरातील सर्वांना द्यायचं आहे. ही सेवासुद्धा अतिशय उच्च कोटीची व प्रभावी सेवा आहे. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून ही सेवा तुम्ही नक्कीच करा. सांगितल्याप्रमाणे संकल्प करूनच ही सेवा करा. संकल्पामुळे त्या सेवेशी आपण बांधलो जातो आणि स्वामी महाराज आपली सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात आणि या सेवेचा तुम्हालासुद्धा नक्कीच अनुभव येईल. या सेवेविषयी जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा. तसं तर स्वामी महाराज आपल्याला न मागतासुद्धा बरंच काही देत असतात. त्यामुळे आपल्या रोजच्या सेवेतसुद्धा सातत्य ठेवणं आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या सेवेचा बॅलन्स वाढत जातो. त्यामुळे गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी महाराजांची सेवा करण्याची ही संधी अजिबात चुकू नका. जमेल ती सेवा गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून करायची आहे. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा. त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.